आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. श्री वीरभद्र शिवप्रतिष्ठान आयोजित श्री शिवलीलामृत ग्रंथपारायण सोहळा राहाता वीरभद्र मंदिरात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गेले पंधरा वर्षापासून या शिवलीलामृत ग्रंथपारायण सोहळ्याची परंपरा असून सोहळ्याची सुरुवात सामुदायिक रुद्रपूजाभिषेक व महाआरती काशिकानंदजी महाराज यांच्या हस्ते सुरू करण्यात आली. या पारायण सोहळ्यात राहाता शहरातील शेकडो महिलांनी सहभाग घेतला असून सकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत वाचन करण्यात येतं. आज राहाता शहरामध्ये पारायणासाठी बसलेल्या महिला व पुरुषांनी श्री शिवलीलामृत ग्रंथाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत राहाता शहरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मिरवणुकीमध्ये अनेक महिलांनी फुगडी खेळत आपला आनंद व्यक्त केला. यावेळी व्यासपीठ चालक शास्त्री लावर, विजय गाडेकर, विठ्ठल कातोरे, सर्जेराव भगत, बाळासाहेब सोनटक्के, प्रवीण सदाफळ, चंद्रभान मेहत्रे, निवृत्ती बनकर, भाऊसाहेब बनकर, सत्यम बोठे, बाळासाहेब बोरकर, डॉक्टर अमोल बेंद्रे, भालचंद्र लोंढे, दत्ता कुलकर्णी, बाळू खंदारे, हासेसर, चंद्रशेखर कारले आदी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावर्षी श्रावण महिना सुरू होता. पहिला स दिवस सोमवार आला आणि सोमवारच्या पहिल्या सोमवारच्या औचित्य साधून एक शिवलीलामृत अ, पारायण सोहळ्याला सुरुवात झाली. दोन दिवसात दोन दिवसाच्या याच्यात अ, पारायण सोहळा अ, हे करून अ, वाचन होऊन तिसऱ्या दिवशी चौदावा अध्याय घेऊन भव्य अशी म मिरवणूक अ, राहाता शहरात अ, झाली. आणि आता प्रवचनाचा कार्यक्रम आहे. प्रवचन झाल्यावर त- महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. अतिशय आनंदात आणि उत्साहात अ, ह्या दोन दिवस तिसरा दिवस सुरू आहे. ह्या दोन दिवसाच्या वाचनामुळं आणि आजच्या ह्या कार्यक्रमामुळं अतिशय प्रसन्न वाटतंय. आणि हा सर्व श्रावण महिना सर्वांना सुख समृद्धी भरभराटीचा, आरोग्यमयाचा आणि आ- आनंदाचा जावो हीच साईचरणी, स- वीरभद्रचरणी, शिवचरणी प्रार्थना.
वीरभद्र शिवप्रतिष्ठान पंधरा वर्षापासून वीरभद्र मंदिरामध्ये शिवलीला पारायण सोहळा आम्ही आयोजित करतो. या शिवलीला पारायण सोहळ्याचं यावर्षी पंधरा वर्ष आहे. या राहत्यातली सर्व आपल्या महिला भगिनी या ते येऊन प अडीच तीन दिवसाचं पारायण करतात, आनंद आनंद लुटतात.
आता या गावी ग्रामदैवत वीरभद्र महाराज या मंदिरामध्ये गेली पंधरा वर्षे आम्ही कल्पना मांडली होती की बुवा शिवाचं काहीतरी व्हावं, या दृष्टीने आम्ही अनंतराव शास्त्रीकडे गेलो आणि त्यांना सालाबादप्रमाणे बनामध्ये विठ्ठल बिरदेव या ग्रंथाचं वाचन होत असतं.
तर आम्ही ह्या मंदिरातसुद्धा मध्ये ब कल्पना केली की बुवा आम्हाला या मंदिरात शिवाचं काहीतरी व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही अनंतराव गुरुकडे गेलो. ते म्हणे शिवलीलामृत पारायण तुम्ही या मंदिरात आयोजित केला करा. आणि गेले पंधरा वर्षे या मंदिरामध्ये शिवलीलामृत पारायण सोहळा सालाबादप्रमाणे फक्त मध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये तीन वर्षे खंडित राहिला आणि सालाबादप्रमाणे हा शिवलीलामृत पारायण सोहळा वीरभद्र मंदिरात साजरा होतो. या ठिकाणी वीरभद्र मंदिरामध्ये श्रावणाच्या पहिल्याच दिवशी शिवलीलामृत पारायण सोहळा आयोजित केलेला आहे.
साई आपलं वीरभद्र मंदिरामध्ये हा शिवलीलामृत पारायणचा सोहळा होत आहे. तरी दरवर्षी बहुसंख्येनं लोक इथं हजर राहतात आणि आपला जास्तीत जास्त करून महिला करून त्या याचा उपभोग घेतात. आणि प्रत्येक म्हणजे वर्षी हा असा कार्यक्रम होतो का तिथं प्रवचन, महाप्रसाद आणि जास्त संख्येने या शिवलीलामृताचा फायदा घेतात. गेले मी पंधरा वर्षापासून विठ्ठल नारायण कातोरे इथं पारायण करत आहे आणि व्यासपीठ माझ्याकडेच आहे. त्याचा आनंद सगळ्याला आनंद.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: Nagar Manmad road, hotel red chilli समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.